नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रसाद कोद्रे. आज vidhansabha निवडणुकीचा शेवटचा अ, दिवस आहे. आजच्या प्रचारामध्ये विविध ठिकाणी आपण अ, प्रचार करताना अ, करत आहोत, पण आमच्या माळी समाजाच्या वतीने अ, प्रशांतदादा जगताप यांना मी अ, पाठिंबा देत आहे आणि त्यांनी अ, माळी समाजाचा असेल किंवा इतर समाजाचे असेल, त्यांनी कामे निवडणुका आल्यानंतर करावी. तसेच अ, समाजासाठी त्यांनी काय अ, जाहीरनाम्यामध्ये दिलं असेल ते त्यांनी पूर्ण करावं. आणि समाजाच्या वतीने मी प्रशांतदादांना आश्वासन देतो की मॅक्झिमम समाज तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे आणि तुम्ही शंभर टक्के हडपसर विधानसभेचे आमदार होणार आहेत. धन्यवाद. येणाऱ्या वीस तारखेला प्रशांतदादा जगताप यांचे दोन नंबरचं बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस ह्या चिन्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि प्रशांतदादा जगताप यांना विधानसभेमध्ये हडपसरच्या जनतेचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी पाठवावे ही मी असं आवाहन करतो.